नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आज माझ्याकडे पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे कोण? रोहित आणि रोहितची मम्मी. तर आता रोहितला म्हणजे खूप आठवण आली किट्टूची, त्याच्यामुळे रोहित कधीचा बोलतोय की मला किट्टूकडे घेऊन चाल मम्मीला. मग मला फोन आला की मम्मी मला किट्टूची खूप आठवण येते आई, आम्ही यावा का? म्हटलं अरे बाबा तुमचंच घर आहे, या तुम्ही. तर आत्ता असं झालंय की मला स्टेशनला त्यांना घ्यायला जावं लागेल. विशाल आणि विशालचे पप्पा दोघे पण बाहेर आहेत. तर मी सांगितलं की हो मी येते, बाहेर येते तुम्हाला घ्यायला, स्टेशनला येते. तर चला आता मी निघते. पण मला खूप टेन्शन झालंय कारण की बाहेर खूपच ऊन आहे आणि आज म्हणजे फ्रायडे मार्केट असल्यामुळं एवढी गर्दी असते आणि एवढं पोल्युशन असतं, तर माझ्या चेहऱ्याची ते पूर्ण वाटच लागून जाते. पण उन्हामुळे मला काळजी करायची गरज नाही, कारण की माझ्याकडे आहे क्युअर स्किनचं किट. यामध्ये मला भेटलाय क्युअर स्किनचा फेस वॉश, त्याच्यानंतर सनस्क्रीन, त्याच्यानंतर नाईट क्रीम, त्याच्यानंतर फेस क्रीम. तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर तुमच्या मोबाईलमधलं प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअर उघडा आणि टाईप करा CureSkin. App उघडल्यानंतर तुमची सर्व माहिती घेतल्या जाईल, जसं की मेल फिमेल किंवा तुमचं वय आणि तुमच्या समस्याबद्दल जाणून घेतल्या जाईल. तुमचा फेसचा प्रॉब्लेम आहे का केसांचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग धब्बे, डोळ्याखालच्या झुरळ्या, काळेपण आलेला, रेड पूर्ण डाग झालेले, सर्व तुम्हाला माहिती दिल्या जाईल. आणि ते पण डॉक्टरांच्या सल्ल्याने फ्रीमध्ये. आपण बाहेर डॉक्टरकडे स्किनबद्दल जातो विचारायला तर आपले बाहेर खूप सारे पैसे जातात, पण इथे तसं काही नाही. इथे फ्रीमध्ये सर्व माहिती आपल्याला दिली जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक महिन्याला डॉक्टरचं सेशन होतात आणि ॲपमध्येच प्रोडक्ट कसे यूज करायचे त्याची माहिती दिलेली आहे. तसेच हे डाईट प्लॅन सुद्धा देतात. सर्वात फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे. जर आपली केसांची समस्या असेल तर ती पण आपल्याला माहिती दिल्या जाईल. सर्व डॉक्टर आपल्याला सर्व सांगतील. माझा स्किनचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मला डॉक्टरनी अगोदर माझा फेस स्कॅन करून घेतला. त्यानंतर काळे डाग, काळे धब्बे, रेड धब्बे, पिंपल्स AIच्या मदतीने स्कॅन करून घेतल्या. त्यानंतर माझ्या स्किनच्या बद्दल डॉक्टरांनी काही मला प्रश्न विचारले. त्यानंतर हे किट मला कस्टमाइज करून माझ्या घरी पाठवण्यात आलं. आणि हे बघा, माझ्या डॉक्टरचं पण नाव इथे चारू शर्मा. यामधले प्रोडक्ट खूपच छान आहे, मी यूज केलेत. तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचे असेल तर लवकर जावा आणि ऑर्डर करा. हे किट तुमच्या पहिल्या ऑर्डरवर ANITA100 हा कोड वापरल्यावर 100 रुपयाची सूट मिळेल. तर चला मी आता निघते. सगळ्यात पहिले मी फेस वॉश अप्लाय करते, त्याच्यानंतर सनस्क्रीन अप्लाय करते.
पप्पा बरोबर रोहित येतोय, मग तू कसं खेळणार रोहित बरोबर? काय खेळणार?
दाई.
गाडी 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 खेळणार.
मामा.
मामा पण मामा नाही येणार बाई, माझं बाळ हा रोहित येणार आहे माझं बाळ.
ओई.
आता मामा बोलतोय माझं सोनं. मामा बोलायचं हा दादा. हा हा मामाचं बोलायचं.
मामा. पिपिन.
पिपी हाय बबले बबले पिपिन मामा प्रीतम मामा बोल दादा, बोलून दाखव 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 दाखव. लाजू नको लाजू नको, मारू नको मारू, बोलून दाखव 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 सोन्या बोल बोल बोल.
ना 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 ना.
प्रीतम मामा म्हणला. बोल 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 बोल. प्रीतम मामा म्हणला ना. हां आतुला खायला दे आणून, आतुला भूक लागली, जा चल लवकर लवकर जा, आतुला भूक लागली, आतुला खायला आणून द्या पळा.
हा? चला.
हा भूक लागली बाळाला तिच्या. हा अरे बापरे, जा काय आणून देतोस? काय आणायला गेलं का बाई? आणायला तिच्या आतुला भूक लागली, काय खाऊ घालतो आतुला तू?
टोमॅटो खाऊ घालतो रे मला तू. किती वेळा टोमॅटो खाऊ घालतो पिल्लू?
हा बाळाला ग बाई, काय खाऊ घालतो बाळाला?
बाला.
टमाटर.
फ्रीजमध्ये काही नाही, त्याला माहिती आहे म्हणून तो म्हणतो टोमॅटो खा.
आज काहीच नाही बाबा, गेलेच नाही आणायला काही थांब, त्याच्यामुळे टमाटर दिसलं तर टमाटरच आणतोय बिचारा कधीचा. असं झालंय. चल चल दादा चल चल, पप्पाला पाठवलं मी आणायला खायला. चल दादा
ये सोन पर मी खाल्लं टोमॅटो मग अशी खाल्लं ना आपण पिल्लू.
चल लवकर चाल. तिने खाल्लं बाबा टमाटर. चल टमाटर किती वेळेस खाऊ घालतो बाळाला. फ्रीजमध्ये काहीच भेटना माझ्या बाळाला, त्याच्यामुळं. हा माझं
त्याला टोमॅटो आवडतं ना, म्हणून त्याला वाटतं बाळाला पण टोमॅटो आवडतं.
त्याच्या हा त्याला असं झालं. चल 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 लवकर ये. नाचतोय.
हे नाचून दाखव,
हा किट्टू कसा नाचतोय पाहिजे.
नाचून दाखव. लाजला तू तर.
कधीच बोलतोय. कुठले मामा आले बा?
कोणते मामा आले?
प्रीतम मामा म्हणतोय तो. कुठले मामा? कोण आले?
ओई.
ओय त्याला तर ए लपलाय तो, लपलाय तिकडे बाहेर. तो लपलाय
ये. <laughs>
लपला होता तो, लपला.
पप्पी दे.
आले बापरे,
अरे
हे घे, हे घे तू.
लपला होता तो माहिती का?
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी. मी दे आता, मी दे. हे पण घे किट्टू.
अरे बापरे, एवढं कशाला किती आणलं रे खायला?
अरे बापरे.
त्याला तुला पाहून लपला होता तो माहिती का?
दोन दोन.
आला.
तुला पाहून लपला होता. येणार हळूहळू, कारण की गड चढायचा आहे आमचा, त्याच्यामुळे
चौथा मजल्यावर आहे.
गड चढायचा आहे म्हटलं आमचा, हे वेळ लागतोय.
अरे वा.
हा, भेटला भेटला, गळ्यात पडला.
हा.
दुपारी एवढं रडला असेल, जाम हैराण केलं.
हा ना रडत होता ना.
व्हिडिओ कॉल आला.
जाम रडला, विचारा कोमलला. आणि झोपून उठल्यावरती बोललो नको
व्हिडिओ कॉल आला कोमल.
हा ना, त्याच्यामुळेच म्हणलं या तुम्ही.
जाऊया, नाही मला जायचंच आहे.
बरं झालं आले, चला.
कोमलचा व्हिडिओ कॉल आला.
हा, जाऊ द्या, येऊ द्या ना.
बोल ना मग.
हा बोला ना, बोला ना. चला या.
बाय, कशी आहे? बरी आहे ना?
पिन नाही भेटला का?
चला चला खाऊन घ्या, पहिले नाश्ता करा.
घ्या.
बस.
थंड प्या ना. की आम्ही नाश्ता घेऊन आला विशाल येताना गरम गरम आज.
बरं तू रोहित आलाय, रोहित.
गरम गरम काय आणलं रे कटलेस?
आई, रोहित आलाय, रोहित आलाय.
हा रोहित आला, रोहित आला ना. खावा सगळेजण,
हे घे रोहित, तू भरवतो.
सगळे खाताय मस्त पैकी.
रोहित आला ना रोहित.
किट्टू, काय करता तुम्ही लोक?
टाकून भाजी बनवतोय, मिक्स भाजी, फ्लावर, वाटाणा, अजून डाळ भात, शेवग्या शेंगा, लसूण सोलून घेतो.
किट्टू येऊन टमाटर घेऊन जातो आणि खातो नुसता. खा किट्टू. आई खाल्लं किट्टूनी.
तुला काय बनवायचं सांग रोहित?
मला पाहिजे बिर्याणी.
काय बिर्याणी बनवू?
बिर्याणी, चिकन बिर्याणी. त्याच्या आतमध्ये गिरेबी असते ती वाली दम
दम बिर्याणी.
तिला लय वेळ लागतो रे.
बिर्याणी.
हा? उद्या परवा उद्याला बनवू. तशी पण येते मला, तसं काय नाही, पण ते उशीर लय लागतो त्याला.
ठीक आहे, तर आपण भेटूया आता पुढे.
पहिला
तर बघा मी सगळ्यात पहिले आता चिकन बनवणार आहे. प्रीतमला मेथी बनवणार आहे, प्रीतमला मेथी खायची. आणि बघ ही आपली कोमलची सासू त्या बोलल्या ताई मिक्स भाजी बनवा मस्तपैकी. थोडेसे वाटाणे टाकते आणि शेंगा पण टाकते शेवग्याच्या आणि मिक्स भाजी बनवते. तुम्हाला दाखवते रेसिपी. सगळ्यात पहिले मी टाकणार तेल थोडंसं. मसाला काढायला याच्यासाठी बघा थोड्या मिरच्या, खोबरं, ओलं नारळ, अद्रक, लसूण एवढं घेतलं आहे मी ह्या मिक्स भाजीला.
काय पाहिजे? आंटी, कुठली आंटी?
हां, तर पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता टाकते मी चिकन. तुम्हाला माहिती आहे माझी रेसिपी, तुम्हाला आता टेन्शन नाही का?
हा,
तुम्हाला टेन्शन नाही आता, मोठं किचन आहे थोडंसं.
मोठं आहे.
मग काय आता पसारा पण नाही तुमचं किचन आता एकदम व्यवस्थित आहे. स्वतःचं स्वतःचं असतं का?
असं काय नाही, तुमचं पण छान आहे.
हा ना, हा आहे मोठं, पण थोडं पसारा जास्त आहे आमचा.
तुमचं पण एवढं मोठं आहे.
हे कपाट आणि फ्रीज ते करू नाही एवढं
तरी किचन मध्ये असंच असतं सर्वांचं
हा ना, नाही पसारा असा
जागेत.
पसारा.
आहे तर मी कामात बी असते, घरात दुसरं बाई नाही.
पण किती आवरून ठेवलं ना तरी जेवण करताना काढावंच लागतं ना ती वस्तू.
हा ना, काढावंच लागतं मग काय ते. हा ना, आणि मला दोघंच ना आम्ही, म्हणजे विशाल तर हा आवडतो, पण मग काय तरी पण थोडंसं राहतच.
ठेवा काढा, ठेवा काढा. जेवण झालं की आवरून टाकायचा पसारा.
म्हटलं हळद टाकली बघा, मीठ टाकते बोलता बोलता. आणि तुम्ही बोलल्या बिर्याणी नको म्हणून मी
रस्सा भाजी.
रस्सा भाजी बनवते मस्त.
शेंगा टाकू ना?
आणि हा शेंगा शेंगा टाकते ना, शेंगा टाकते, वाटाणे टाकते.
शेंगा
आवडतात तुम्हाला शेंगा?
हा, टाका ना शेंगा.
शेंगा टाकते, वाटाणा टाकते, चिकन टाकते. आणि प्रीतमला लय भारी मेथी पप्पा बनवणार.
यांना जावयांना मेथी बनवताय ना.
हा जायला मस्त पैकी मेथी.
हा, मी ते बनवतो पण हे चिकन मध्ये वाटाणा टाक.
आणि मस्त भाकऱ्या घाला एक
हा भाकऱ्या बबलीला थापायला लावते आणि मी शेकते.
एक एक भाकरी घालूया.
चिकनच्या भाजीमध्ये वाटाणा टाकत नाही पण.
बबलीला बोलते मस्त सोफ्यावरच बस, टेबल देते तिला नेऊन टेबलवरती.
आज वहिनीला मस्त काम
हा,
टेबल देते, टेबलवरती भाकर बसल्या बसल्या हळू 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 थाप, अशी बोलते तिला मी. बघा एवढा घामोघाम झाला चिकन मस्त पैकी शिजलंय आता. आता मी त्याच्यात कशी टाकणार बघा भाजी कशी बनवणार.
त्यात मेथीची भाजी टाकायला पाहिजे रे.
नको नको मेथीची नको, सगळ्यात पहिले टाकलं मी तेल. बबली झाली का भाकर? ते लवकर. जळली माझी भाकर, जळले कारण की मी वैतागली आता एवढं खरंच एवढे.
ते सवय नाही राहिली ना.
काय तुमचं टोमणे देता का काय मला?
अगं मग आता ती बाई येते कामाला जेवणावाली आणि ते अचानक तू जेवण बनवायला लागली.
मग हेल्प करते, एवढ्या नाही नाही करत. रोहितचं आणि किट्टूचं टेन्शन चालू जास्त. दोघं मस्त मस्ती करतात, लय मस्ती करतात, भांडण बी करतात. बघा हे झालं आता, याच्यात मी टाकते मसाला आपला. हे
मस्त काय काय टाकलं?
त्याला दाखवलं मी ओला नारळ,
हा, वर नारळ सगळं.
हा आलं, कोथिंबीर, लसूण, लसूण जास्त घेतलं थोडंसं. 5 मिनटं बघा असं झाकून ठेवायचं 5 मिनिटासाठी. तर चला आता सगळं झाल्यावर मी तुम्हाला चिरतानीच दाखवते. आता याच्यामध्ये चिकन टाकणार आहे मी, तुम्हाला चिकन दाखवते, थांबा 2 मिनटं थांबा, चिकन टाकते म्हणजे मला याच्यामध्ये चिकन टाकणार आहे मी ह्या व्हेज भाजीमध्ये.